Hi hello good morning. सकाळची सहा वाजले आणि इथे निर्गुणची शाळेची तयारी चालली आहे. तो आंघोळ करून आला आहे आणि इथे युनिफॉर्म तो वेअर करतोय. मी त्याला थोडी मदत करून देते कारण त्याला घालायला प्रॉब्लेम होतो. इथं आमचं बाळ आता मस्त तयार झालं आहे युनिफॉर्म घालून. हं, आता त्याला म्हटलं गरम गरम असं छान दूध पिऊन घे. म्हणजे एवढ्या सकाळी त्याला काही खाऊ वाटत नाही नाश्ता, जस्ट झोपेतनं उठलेला असं म्हणून थोडंसं आपलं दूध फक्त देते त्याला. तर मस्त गरम गरम असं दूध पितोय तो. दूध पिऊन झाल्यावर त्याला म्हटलं आता ज जाण्या अगोदर देवाला पाया पड, तुळशीला पाणी घाल, सूर्यनारायणाला पाणी घाल. आपल्या हिंदू संस्कृती आपल्या मुलांना आपण शिकवल्या पाहिजे आत्तापासूनच, तरच त्यांना कळेल. तर इथं मी त्याला तुळशीला पाणी घालायला सांगितलं आहे आणि सूर्याला. तर सकाळ सकाळी पाऊस पण जाम पडत होता. माझं बाळाची नित्यक्रम आहे रोज, असं त्याला सांगावं नाही लागत की बाबा हे कर ते कर. त्याला एकदाच सांगितलं बस. बघा इथं सूर्य देवाला पाणी घालतोय तो.
नमस्कार कर सूर्याला, सूर्याला नमस्कार कर.
आता इथं सूर्याला नमस्कार करतोय बाळ माझं.
चला देवाला करा.
इथे पप्पा पण मॉर्निंगला उठून बसले, त्यांची weight loss weight loss drink घेत आहेत.
चल पटकन देव बाप्पाला कर.
आता देवाला नमस्कार करते बघा माझं बाळ. आता आईवडिलांना करल, त्याला अजिबात काहीही सांगायची गरज पडत नाही की बाबा हे कर ते कर. तो आपला त्याची नित्यक्रिया एकदम आवडीने करतो आणि कधीही रडत नाही. इथं पप्पांना नमस्कार केला. इथं मी कॅमेरा घेऊन उभे म्हणून त्यांनी मलाही केला.
सुखी राहा. चला उठव उठव आता.
हां, इथं त्याने सँडल्स घातले आणि आता मी त्याला सोडवायला चालले होते.
चल बाहेर.
त्याच्या पप्पांना म्हटलं तुम्ही फ्रेश व्हा, जाऊन आंघोळ करा, मी त्याला सोडून येते.
खोल छत्री.
हलका हलका पाऊस चालू होता. मग माझ्या बाळाला माझी किती काळजी.
चला.
मला म्हणतो मम्मा तुला दे छत्री. जाम ट्रॅफिक होती सकाळ सकाळी.
जा पुढे.
बघा सगळे मुलं शाळेत चालले आणि इतकी ट्रॅफिक होती. मला त्याला खूप लांबपर्यंत सोडवायला जावं लागलं. <laughs> आल्यावर नंतर आहोंसाठी डबा करत होते. इथे गरम गरम आहोंसाठी मी भाकरी थापल्या मस्त. हा हा हा, मस्त अशा गरम गरम त्यांना भाकरी थापली ज्वारीची. ज्वारीची म्हणण्यापेक्षा ती मी कळण्याची म्हणाल आमच्या साईडला. त्यात मी थोडे उडीद पण दळले, मग मला तशी टेस्ट आवडते. उडदाची डाळ आपली काळी साल असते ना, आमच्या खानदेशी भागात तशी करतात, म्हणून मी ती केली, म्हणजे दळून आणलं आहे ह्या यावेळेस पहिल्यांदा. खूप टेस्टी लागते. मी ज्वारीची, नाचणीची, परत मक्याची, तांदळाची अशा वेगवेगळ्या भाकरी मी करत असते.
आणि मी सहसा भाकरीना तव्यावरच भाजते, गॅसवर नाही भाजत, कारण की काही वेळा गॅसवर आपण भाजतो फुल फ्लेमवर तर ती कलर तर येतो पण थोडी कच्ची कच्ची राहते. तव्यावर कशी एकदम एकसारखी व्यवस्थित भाजल्या जाते. तुम्ही बघा इथं माझी भाकरी कशी टम्म फुगते. फुल गॅस आहे, ते कॅमेरा लांब आहे म्हणून जरा स्लो दिसतोय, पण फुल गॅसवर शेकते, कारण की अगोदरच मी कमी गॅसवर दोन्ही बाजू भाजून घेतल्या आहेत. आता बघा मी इथं दाबून दिली भाकरी, तर एकदम टरटर फुगते, एकदम सुंदर, हात लावायची गरज पडत नाही तिला, अशी मस्त छान फुगते. त्याला म्हणतात परफेक्ट भाकरी. आणि ह्या भागात म्हणजे खूप पातळ अशा भाकरी खाल्ल्या जातात. माझ्या माझ्या भागात म्हणजे खानदेशी भागात थोड्या जाड जाड अशा भाकरी खाल्ल्या जातात, जाडसर. शेतकरी माणसांचं पोट भरणार नाही, तिकडे सगळी शेती करणार, तर त्या भागात सहसा असं जाड जाड भाकरी करतात. आणि ह्या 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 भागात ज्या भागात मी राहते त्या भागात एकदम पातळ चपातीसारख्या अशा भाकरी असतात. बाबा कशी टम्म फुगली ना भाकरी. इथे माझी भाकरी होऊन रेडी आहे. तर मी दुसरी भाकरी करणार माझ्यासाठी, एक त्यांना एक मला, कारण मुलाला तर दिला मी डबा.
अर्धी भरलेली पण राहू दे.
भात आमटी हे बघा माझी भाकरी तर रेडी. कशी आहे, मस्त आहे ना, मोठ्या मोठ्या भाकरी आहे. आम्हा दोघांना एक एक भाकरी भरपूर अशी होते. इथे मी माझी भाकरी भाजून घेते, नंतर त्यांचा टिफिन भरते.
टाके चाल चाल.
दुसरीकडे मी दुसरी तयारी करते.
वाकडं तिकडं ते तोंड मला नका करत जाऊ, ते बायकांचे काम राहतात, माणसांचे नसतं ते.
इथे सकाळीच आमची थोडीशी नोक चालू होती मस्च्या मस्ती. इथे मी त्यांचा टिफिन भरायला घेतला भाकरी टाकून झाल्यावर, कारण की लेट व्हायला लागलं होतं. बघा काय बनवलंय मी, म्हणजे त्यांना हा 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 क्रॅब करी दिसतंय नाही कळणार आहे बघा. क्रॅब खेकडे, पावसाळा चालू झालाय ना, पावसाळ्यात भरपूर असे खेकडे मिळतात. मी बनवले क्रॅब करी.
आहोंना देते. पोराला मी मस्त गरम गरम असा भात आणि त्याच्यावर क्रॅप करी असं टाकून दिलं. त्याला क्रॅप तर खाता येणार नाही म्हणून फक्त रस्सा दिला. आणि आहोंना क्रॅप, रस्सा, भाकरी आणि भात असं मस्त त्यांचा असा टिफिन पॅक केला. नाही दिसत आहे, थांबा तुम्हाला असं बघ. मस्त अशी इतकी टेस्टी झाली होती. विदाऊट कांदा, फक्त खोबरं, लसूण असं एकदम थोड्या मसाल्यांमध्ये बनवलेली अशी एकदम सुंदर अशी भाजी. डबा जरा घट्ट बंद करते म्हणजे जेणेकरून तो लीक नको व्हायला. दुसरीकडे आहोंचा चहा. सकाळी इतकं पटपट कामं चालू असतात ना, म्हणजे मला वेळ नसतो अजिबात. घड्याळीकडे बघून मला काम करावं लागत असतं, कारण की थोडा जरी लेट झाला तरी पुढच्यांना जायला उशीर होईल. मला नाही होणार, मी तर घरीच असते, पण आहोंना निघायला वेळ होईल, बाळाला. इथं भात बनवला तर छान असा गरम गरम. इथं भात भरून घेते अगोदर, नंतर त्यातच डबा मोठा आहे म्हणून त्याच ठिकाणी साईडला एक भाकरी पण देते त्यांना त्याच डब्यात. एका असा भात भात थोडाच बनवला होता. मस्त छान एक पूर्ण अशी भाकरी बघा किती पातळ भाकरी, जशी चपाती. असा आमचा आहोंचा टिफिन पॅक झाला.